नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या बातम्या. पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या हस्ते पुणे जिल्हा परिषदेच्या महिला बचत गटांच्या उमेद सावित्री विक्री दालनाचं उद्घाटन झालं. अवसर योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील महिला बचत गटांना विमानतळावर असे दालन मिळण्याची ही पहिलीच वेळ असेल, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक सक्षमीकरणाला चालना मिळणार आहे. पुण्यातील बालेवाडी येथे श्री छत्रपती क्रीडा संकुल येथे आयोजित प्रधानमंत्री आवास योजना लाभार्थी मेळावा आणि महाआवास अभियान राज्यस्तरीय पुरस्कार वितरण कार्यक्रमात मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी महाराष्ट्रासाठी 10 लाख नवीन घरकुलं मंजूर केल्याची घोषणा केली आहे. यामुळे राज्यात एकूण 20 लाख घरांसाठी 65,000 कोटींची गुंतवणूक होणार असून भविष्यात नवीन सर्वेक्षण करून प्रत्येक बेघर व्यक्तीला घर मिळेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांना 2020 मध्ये शरद पवारांविरोधात केलेल्या शरद पवार म्हणजे महाराष्ट्राला झालेला कोरोना या वक्तव्यानंतर त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल होऊन राजकीय वातावरण चांगलंच तापलं होतं. मात्र आज या वादग्रस्त विधानाप्रकरणी बारामती न्यायालयाने त्यांना निर्दोष मुक्त केलंय. पुण्यातील आम आदमी पार्टीचे प्रवक्ते मुकुंद किर्दत यांनी लाडकी बहीण योजनेत 20 लाख महिला अपात्र ठरल्याचा दावा करत 500 कोटींहून अधिकचा घोटाळा झाल्याचा आरोप केलाय. निवडणुकीच्या आमिषाने अपात्र महिलांना पैसे वाटप करण्यात आले असून यासाठी संबंधित मंत्री आणि अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी आपने केली आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी निधी वाटपावरून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर केलेल्या आरोपांवरून भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी तातडीने बैठक घेऊन खुलासा करण्याची मागणी केली आहे. याच मुद्द्यावरून लक्ष्मण हाके आणि राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांच्यात शाब्दिक युद्ध सुरू झालंय. MIT world peace युनिव्हर्सिटीच्या परिषदेत बोलताना थायोकेअरचे संस्थापक डॉक्टर ए वेलुमणी यांनी यशस्वी उद्योजक होण्यासाठी संयम, कल्पना आणि काटकसर, लक्ष, शिस्त आणि कम्फर्ट झोनमधून बाहेर पडण्याचं महत्त्व असल्याचं सांगितलंय. शिक्षणाबरोबरच नवीन प्रयोग करून युवकांना शारीरिक आणि मानसिकरित्या सक्षम बनवण्याचं आवाहन MITचे कार्याध्यक्ष डॉक्टर राहुल कराड यांनी केलंय.
भारतीय अर्थव्यवस्थेचा जागतिक आलेख उंचावत असताना केंद्रीय वाणिज्य मंत्रालयाच्या फिओ आणि मिटकॉन यांच्यात सामंजस्य करार झालाय. या करारामुळे निर्यात प्रशिक्षण, समुपदेशन आणि मार्गदर्शनाद्वारे दरवर्षी सुमारे 1000 नवीन निर्यातदार तयार करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय, अशी माहिती फिओचे महासंचालक डॉक्टर अजय सहाय यांनी दिली आहे. पुण्यात कोहिनूर कट्टाच्या उद्घाटनासोबतच विजय तेंडुलकर यांच्या लेखणीतून साकारलेल्या आणि ग्रामीण महाराष्ट्राचं राजकारण मांडणारा सामना चित्रपटाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. याप्रसंगी चित्रपटाचे निर्माते रामदास फुटाणे यांच्या निर्मितीचा प्रवास सांगितला गेला, तर वाळवी चित्रपटाला साहित्य कला गौरव सामना सन्मान पुरस्काराने गौरवण्यात आलं. वाघोली येथील एका अभियांत्रिकी महाविद्यालयात प्राध्यापक प्रतीक सातव याने 50,000 रुपये घेऊन विद्यार्थ्याकडून रात्री प्रश्नपत्रिका सोडवून घेतल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. पोलिसांनी प्राध्यापकासह 4 विद्यार्थ्यांना अटक केली असून त्यांच्याकडून सोडवलेल्या उत्तरपत्रिकांचे बंडल त्यासोबतच रोकड जप्त केली आहे. या प्रकरणी सार्वजनिक परीक्षा विधेयक 2024 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुण्यातील सिम्बॉसिस संस्थेत प्रवेशाचा आमिष दाखवून बनावट वेब पेजद्वारे विद्यार्थ्यांची फसवणूक करणाऱ्या 3 आरोपींपैकी एकालाच म्हणजेच कुणाल वीरेंद्र कुमार या विद्यार्थ्याला थायलंडला पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना कोलकाता विमानतळावर अटक करण्यात आली आहे. पुणे पोलिसांनी दिल्ली, हरियाणासह अनेक ठिकाणी त्याचा शोध घेतला होता. आणि या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पुण्यातील ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा NewsUncut.